तुम्हाला माहीत आहे का, नव्वद पर्सेंट लोक पैसा कमवण्याच्या नादात पैसा गमावतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. कोणी सांगतं स्टॉकमध्ये झपाट्याने पैसा वाढतो, तर कोणी म्हणतो म्युच्युअल फंड सेफ आहे. पण खरं काय आहे? आज तुम्ही एक चुकीचा निर्णय घेतला तर पुढची दहा वर्ष तुमचं भविष्य अडचणीत येऊ शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण फक्त माहिती नाही, तुमचं आर्थिक भविष्य ठरवणार आहोत. कल्पना करा, राहुल नावाचा एक साधा माणूस. राहुलला पहिल्यांदाच पगार मिळत आहे, तर त्याने काय केलं? मित्राच्या सांगण्यावरून थेट स्टॉकमध्ये पैसे टाकले. पहिले तीन महिने पैसे वाढले. राहुल खुश झाला, पण अचानक मार्केट क्रॅश आला. सहा महिन्यात पैसे अर्धे झाले. आणि दुसरीकडे त्याच ऑफिसमधला अमोल दर महिन्याला म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करत होता. ना टेन्शन, ना घाई, ना भीती. पाच वर्षांनी अमोल शांतपणे स्वतःचे घर घेण्याच्या तयारीत होता. फरक कुठे आहे? चला मुद्द्यांनी समजूया. पॉईंट नंबर एक, Ownership confusion. पैसा तुमचा आहे, पण निर्णय कोणाचा? Ownership difference, mutual fund versus stocks. स्टॉकमध्ये काय होते? जेव्हा तुम्ही स्टॉक खरेदी करता, तुम्ही त्या कंपनीच्या डायरेक्ट ओनर बनता. कंपनीचा फायदा तुमचा फायदा, कंपनीचा तोटा थेट तुमचा तोटा. तुम्ही निर्णय घेता कोणता स्टॉक घ्यायचा, कधी विकायचा, कधी होल्ड करायचा. एक चूकनी हजारो रुपये पाण्यात. म्युच्युअल फंडमध्ये काय होते? म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही थेट कंपनी खरेदी करत नाही, तुमचा पैसा फंड मॅनेजर हाताळतो. हा माणूस मार्केट एक्सपर्ट असतो, फुल टाइम प्रोफेशनल असतो, रिस्क मॅनेज करतो. तुम्ही फक्त गुंतवणूकदार राहात. निर्णय तज्ज्ञाचा असतो. तुम्हाला गाडी चालवायची नाही, ड्रायव्हर हवा आहे का? तर मग म्युच्युअल फंडमध्ये या. पॉईंट नंबर टू, रिस्कचा खेळ. एका दिवसात श्रीमंत आणि एका रात्रीत कंगाल. चला रिस्क कंपॅरिझन करूया. Stocks is equal to high risk, high stress. Stocks म्हणजे रोलर कोस्टर राईड, आज वर उद्या खाली. जर तुम्ही मार्केट समजत नसाल, न्यूज फॉलो करत नसाल, इमोशन कंट्रोल करू शकत नसाल, तर स्टॉक तुम्हाला भावनिक आणि आर्थिक दोन्ही प्रकारे तोडून टाकतात. मार्केट पडत नाही, तुमचा धीर पडतो. Mutual fund control risk. Mutual फंडमध्ये डायव्हर्सिफिकेशन, वेगवेगळ्या कंपन्या असतात, रिस्क स्प्रेड होतो, लॉंग टर्म फोकस असते. मार्केट पडला तरी नुकसान मर्यादित असतो आणि मार्केट वाढला तर फायदा तुमचाच होतो. हा हळूहळू चालणारा कासव असतो, पण शेवटी शर्यत जिंकतो. पॉईंट नंबर थ्री, रिटर्नची चुकीची अपेक्षा. एका वर्षात पैसा डबल होईल का? रिटर्न एक्सपेक्टेशन. सत्य काय आहे? स्टॉक रिटर्न्स अनप्रेडिक्टेबल असतात. हो, स्टॉक्समध्ये पन्नास पर्सेंट, शंभर पर्सेंट शक्य आहे, पण प्रश्न हा आहे की तुम्ही योग्य स्टॉक ओळखू शकता का? पंच्याण्णव पर्सेंट लोक चुकीच्या वेळी खरेदी करतात आणि चुकीच्या वेळी विकतात. परिणाम loss. Mutual fund returns. Mutual fund average return देतो दहा ते पंधरा पर्सेंट लॉंग टर्ममध्ये. जास्त नाही वाटत ना? पण थांबा, जर तुम्ही पाच हजार रुपयाची एस आय पी वीस वर्षे केल्या तर बारा पर्सेंट रिटर्नने तो तुम्हाला पन्नास लाख रुपये देते. हा जादू नाही, हा डिसिप्लिन आहे. तर कोणासाठी काय योग्य आहे? Stocks योग्य आहे जर तुम्हाला मार्केट नॉलेज आहे, रिस्क घ्यायची तयारी आहे, टाइम देऊ शकता, तर तुमच्यासाठी स्टॉक योग्य आहे.
आणि म्युच्युअल फंड योग्य आहे जर तुम्ही बिगिनर आहात, जॉब बिझनेसमध्ये बिझी आहात, लॉंग टर्म वेल्थ हवी आहे, तर तुमच्यासाठी म्युच्युअल फंड बेस्ट आहे. स्मार्ट लोक पैसा कमावतात, वाईज लोक ते पैसा वाढवतात. इन कन्क्लुजन, राहुल आणि अमोल आठवतात? राहुल आजही मार्केटवर राग काढतोय, स्टॉक मार्केट फसवणूक आहे असं म्हणतोय. पण अमोल शांतपणे, कॉन्फिडंटली फायनान्शियली सिक्युअर आहे. फरक पैसा नव्हता, फरक होता निर्णयाचा. आज तुम्ही ठरवा, गॅम्बलिंग करायची आहे की वेल्थ बिल्ड करायची आहे. पैसा कमवणं सोपं आहे, पण तो टिकवणं हे खरंच एक कौशल्य आहे. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.